मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्येला आता 55 दिवस झालेत. मात्र अजूनही एक आरोपी कृष्णा आंधळे हा फरार आहे. पोलीस, सीआयडी सारख्या यंत्रणा कृष्णा आंधळेचा शोध घेत आहेत, तर एसआयटी या सर्व प्रकरणाचा तपास करतेय. एवढ्या यंत्रणांना कृष्णा आंधळेनं गुंगारा दिलेला आहे. आता आंधळेच्या फरार होण्यावरून आरोप प्रत्यारोपांच्या फैरी सुरू झाल्यात. पाहूयात.
55 दिवसानंतरही कृष्णा आंधळे फरार. पोलीस सीआयडीलाही कृष्णा आंधळे सापडेना. कृष्णा आंधळेचं काय झालं? बीडच्या मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्येला 55 दिवस पूर्ण झाले. या प्रकरणात आतापर्यंत 8 आरोपींना पोलिसांनी बेड्या ठोकलेत. मात्र 9वा आरोपी कृष्णा आंधळे अद्यापही फरार आहे. पोलीस, सीआयडी आणि एसआयटी यासारख्या यंत्रणांनाही आंधळेला शोधण्यात यश आलेलं नाहीये. त्यामुळे आरोपी कृष्णा आंधळेचं काय झालं असा प्रश्न उपस्थित केला जातोय. कृष्णाच्या गायब होण्यावर मराठा आंदोलक मनोज जरांगे पाटील यांनी संशय उपस्थित केलाय.
दादासाहेब एक नाही लय ये पळीलाय वाटतं, ये नाही ये ठोकायला पाहिजे हो. तपास यंत्रणांनी असे ढोपर आणले पाहिजे यांचे. लय मोठी टोळी आहे ती. खंडणी मागणारी वेगळी आहे, खून करणारी वेगळी आहे, छेडछाडी करणारी वेगळी आहे, घर बळकवणारी वेगळी आहे, जमीन बळकावणारी वेगळी आहे.
फरार कृष्णा आंधळेने पुरावे नष्ट केले तर याला जबाबदार प्रशासन असेल असा आरोप धनंजय देशमुख यांनी केलाय. तर आरोपी विष्णू चाटेचा फोन सापडत नाही, त्यामध्येही पुरावे असतील याची मुख्यमंत्र्यांनी नोंद घ्यावी असं आवाहन धनंजय देशमुखांनी केलंय.
विष्णू चाटे यांचा मोबाईल पण त्यांनी लपवलेला आहे. त्याच्यात पण भरपूर पुरावे आहेत, ते समोर आले पाहिजेत. त्यांच्यावर फक्त पुरावा नष्ट केलेला गुन्हा दाखल करून आमचा काही उपयोग होणार नाही. त्याच्यातले गुन्हे बाहेर आले पाहिजेत. याच्यात जर कुठं कच्चा दुवा आमच्या प्रकरणामध्ये राहिला तर त्याचे सर्वस्वी जिम्मेदार हे प्रशासन राहील.
तर फरार आरोपी कृष्णा आंधळेला सगळ्याचा पुरवठा होत असेल किंवा तो असेल की नाही याबाबत सामाजिक कार्यकर्त्या अंजली दमानिया यांनी शंका उपस्थित केली आहे.
मला भीती याच गोष्टीची वाटते की तो मिळेल की नाही. आता हे मी का म्हणतेय, कारण एखादा माणूस जेव्हा फरार होतो, जाताना अमुक एक पैसे तो बरोबर घेऊन गेला असेल, जे 2 महिन्यात वापरले देखील गेले असतील, तर वापरल्यानंतर जर त्यांनी बँकेतनं काढण्याचा प्रयत्न केला असेल तर बँकेचं लोकेशन लगेच ट्रॅक झालं असतं. हे काहीच होत नाहीये. याचा अर्थ त्यांना कुठेतरी पुरवठा होत असेल किंवा ते असतील की नाही, अशा दोन्ही शंका मनात येतात.
कृष्णा आंधळे कितीही पळाला तरी पोलिसांच्या पकडच्या बाहेर जाऊ शकत नसल्याचं भाजप आमदार सुरेश धस यांनी म्हटलंय.
कृष्णा आंधळे जो पोरगा आहे याला घराबद्दल, कुटुंबाबद्दल किंवा कशाबद्दलच कसल्याच प्रकारचे, कारण त्याची हिस्ट्री तशी सांगते, कुणाबद्दलच काही प्रेम नाही. ते निघालं की एकटंच कुठेही निघतं, तसं ते गेलेलं आहे. आणि ते जाऊन जाऊन कुठं जाणार, पोलीसच्या पकडच्या बाहेर जाईल किंवा सीआयडीच्या पकडच्या बाहेर जाईल असं नाही. धनंजयचा त्रागा रास्ता आहे आणि मी धनंजय बरोबर आहे.
कृष्णा आंधळेला कोण मदत करतंय हा मागील 55 दिवसांपासून उपस्थित होत असलेला सर्वात मोठा प्रश्न आहे. मात्र या गुन्ह्याचा तपास करणाऱ्या यंत्रणांना 55 दिवसांमध्ये कृष्णा आंधळे कसा सापडत नाहीये हा प्रश्न अनेकांना पडलाय. आता कृष्णा आंधळेला शोधण्यासाठी यंत्रणा नवीन काय शक्कल लढवतील यापेक्षा कृष्णा आंधळे आता नक्की कुठे गायब झालाय हा प्रश्न सर्वाधिक चर्चेचा ठरतोय. विशाल करोळे, Zee 24 Taas, Beed.